Hello guys, welcome to my new blog. तर आज आहे सोळा तारीख आणि उद्या होळी. तर कोकणातील मेन इम्पॉर्टंट काय असतं तर शिमगा. तर उद्यापासून शिमगा चालू होणार आहे. तर त्यासाठी आम्ही चाललो आहे गावाला. पॅकिंग ऑलरेडी झालं आहे. आम्हाला ट्रेनची तिकीट तर भेटलीच नाही, कधी पण जाऊ ट्रेनची तिकीट भेटणारच नाही. तर आता आम्ही चाललो आहे लक्झरीने वाटूलपर्यंत. तर चला मग डायरेक्ट हायवेला भेटू. आता मी जस्ट आहे हायवेवरती आणि गाडीचा वेट करतोय. तर साडेदहाचं टायमिंग आहे, खूप लेट गाडी आहे. तर आम्ही पण पोचू पण घरी दहा नऊ साडेनऊ वाजतील आम्हाला घरी जायपर्यंत.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love. I don't wanna fall in I don't wanna fall.
तर आता आम्ही पोचलोय पनवेलच्या पुढे आणि वाजलेत बारा आणि ते जेवायला थांबलेत. तर माझ्या मागे बघाल ना तर शिमग्याला जाण्यासाठी एवढी पब्लिक, एवढ्या पब्लिक आहे आणि एवढ्या गाड्या आहेत ना इथे, बघून चक्कच होईल, जशी की यात्राच भरलेली आहे असं वाटतंय. बघू शकता तुम्ही, हे बघा या साईडून पूर्ण पूर्ण गाड्या. कोकणकरांचे दोनच सण, एक तर गणपती आणि दुसरा शिमगा. शिमग्याला आणि गणपतीला हमखास जाणार म्हणजे जाणारच, काय कसेही करून, म्हणजे कितीही पैसे लागो गाडीला तरी जाणारच. तर आज खास आहे माझ्यासाठी आजचा दिवस आणि आज माझा आहे बड्डे. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, जे सबस्क्रायबर असतील ते त्यांना त्यांना माहितीच आहे की माझा बड्डे आहे आज. आणि
चल बा पार्टी दे.
पार्टी
चल पार्टी दे.
पार्टी आता देतोय ना.
एक पार्टी.
तर आता तुम्ही गर्दी पाहिलीत हॉटेलमध्ये, त्याच्यामुळे आम्ही जेवायला गेलोच नाही, कारण जर ऑर्डर केली तर एका तासाने येईल ती. तर घरूनच जेवून आलो आहे आम्ही. तर वाजलेत एक आणि आता रात्रीचं काय दाखवणार, तर तोपर्यंत गुड नाईट. सकाळी आता वाजलेत दहा आणि मी लांजाला उतरलोय. तर खूप गाडी लेट झाली आज, कारण जे लक्झरीवाले होते ना त्यांनी दोन सीटा विसरूनच गेले आणि कामोट्याला जाऊन थांबले की आता येतील आता येतील. मग त्याच्यानंतर त्यांना टाईम झाला, त्याच्यामुळं गाडी दीड तास लेट झाली. तर आता मी लांजाला उतरलोय, थोडंसं काम होतं ते केलंय. तर आता इथून डायरेक्ट घरी आणि रात्री बड्डे. तर चला, लांजात उतरल्या उतरल्या कोण भेटलंय बघा. तर याचा मला कॉल आला की साडेनऊला की दादा माझं साडेनऊला कॉलेज सुटतंय, तर भेटतोयस का? तर म्हटलं ठीक आहे, माझं पण तसंही लांजात काम होतं, तर मी लांजात उतरलो आणि हा भेटलाय. तर आता थोडंफार काम करूया, ते कंप्लीट करून इथून घरी जाऊया.
तू येणार कशात? गाडी जागा.
हे समोर आहे लांजा कॉलेज आणि याच कॉलेजला आमचं अकरावी बारावी झालं. हे ज्युनियर कॉलेज आहे आणि या साईडला एकदम खाली सिनियर कॉलेज आहे. तर इथेच आम्ही अकरावी बारावी आणि खाली सिनियर केलं मी. तर आता हे दो लॉकडाऊन नंतर लॉकडाऊन नंतर दोन वर्षांनी आम्ही इथं आलो आहे आणि खूप चेंज झालं आहे, खूप म्हणजे खूप लांजा पूर्ण चेंज झालं आहे.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love. I don't wanna fall in I don't wanna fall in.